मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो चोराडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणकोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हो, गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणतं बैल आणलं काय? चेतक आला मित्रांनो या चोराडीच्या मैदानामध्ये. पलीकडच्याचं नाव काय? रॉबर्ट. अरे वा, जबरदस्त नाव ठेवलं आहे. किती वेळ गटात पळणार काय? 15मध्ये. कुठल्या पिक्चरचं बघून नाव ठेवलं काय? हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठे खांदी पळतो हा? दोन्ही खांदी पळतो. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. चला, यादववाडी मसूरकरांचा काजल सुद्धा आला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. किती वेळ गटात आहे? 19मध्ये. मित्रांनो, ओरवाडी भोरकरांचा संग्राम सुद्धा आला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये.
गटपास झालाय चौथ्यात.
गटपास झाला का? अरे वा, कोणासोबत पळला?
हा, गटपास झाला. मुंबईचा शिवबैल आहे.
बर बर बर. कशी पळाली जोडी? काय चांगली पळली.
चांगली गाडी पळाली. हा, एक नंबर आहे फाटी पळाय.
फाटी वगैरे कशी पळण्याला? बर बर बर.
कडन पळाली. हा, कडन कडन.
कडून पळाली. अरे पब्लिकना.
हा, पब्लिकनं संग्राम.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज काय अपेक्षा राहतील जोडीकडून?
राहणार गाडी आज.
बर बर, चालतंय, चला. मित्रांनो, कोंढणपूरची रायफल सुद्धा आली आहे बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
माळशिरस.
बरं, आज कोणती बैल आणलेत काय?
पिस्टन आणि
पिस्टन आला मित्रांनो माळशिरस. आणि ह्याचं नाव काय?
विठ्ठल.
विठ्ठल. आज कसं काय, घरची गाडी पळणार? घरची गाडी पळणार. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. माळशिरसचा पिस्टन पण आला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. हो, सिकंदर 8181 पण आला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. जॉन्ट्या पण आला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. हाईट लय वाढली आहे. <laughs> किती जाती झाला तर? 6 जाती झालं, पूर्ण संपूर्ण झाला बैल. म्हणजे आज कोणासोबत आहे काय?
आज आहे इथलं गोडसेवाडीचा बैल.
बरं, ड्रायव्हर कोण? किरण दादा आहे का काय? काय म्हणतो किरण दादा, मैदान वगैरे फाटी वगैरे बघितली का? चांगली आहे ना? बर बर. आज किती वेळा कोणत्या गाडीवर?
आहे दोन तीन गाडी, ही गाडी.
बर बर. आज रायफल?
मला काय माहित नाही रायफलची काय.
बर बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. देवापूरचा बकासूर सुद्धा आला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. सेम बकासूरवानी दिसतोय. पळ कसा आहे काय? कोणत्या गांधी पळतो? कोणत्या गांधी पळतो तरी? दोन्ही गांधी पळतो. अरे अरे वा. बर. वेगाचा शेवट म्हणजे हिंदकेसरी सर्जा सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये आणि पहिल्याच गटात गटपास झाला बघा सर्जा. मित्रांनो, शेनवडीकरांचा धोनी पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. काय कसं काय आज नियोजन, कुणासोबत आहे पायरा वगैरे?
आज नियोजन त्या सूर्यवाडी जे एक नंबर केला होता ना बायला, भोंगवलीचा राहुल त्यांच्यावर आहे.
बर बर. बर बर. राहुल आणि आज धोनी पळणार आहे काय? धोनी साहेब कट्टर फॅन दिसते. हा हा, बर बर बर.
हो, शेठ आहेत आमचं ते दोन्ही. आम्ही रोहित शर्माचा फॅन आहे.
रोहित शर्माची फॅन आहे. बर बर बर.
काय मग कोण जिंकते IPL काय?
IPL आपला तर मुंबईवर लय भरोसा आहे, बाकी नाही एवढं काय आपल्याला वाटत.
मुंबईवरच आहे. RCB दणका देणार बघा सगळ्यांना.
RCB पंजाबचं काय सांगता येत नाही.
हा, टॉप 1-2 ला पोचले.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल, किती वेळ गटात पळणार आहे?
गटात गट लय लांब झाले, शेट गेले ती
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. किस्मत पण दाखल झाला बघा या चोराड्याच्या मैदानामध्ये. हे नाव काय? शिवा. शिवा पण आलाय बघा. एकाच धावणीचे आहेत? एकाच धावणीचे आहेत का दोघं? बर बर. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कोणासोबत पळला, कसं काय?
संग्राम सोबत पळाला.
नाव काय म्हटलं याचं?
शिवा.
शिवा आणि संग्राम गटपा झालेत मित्रांनो, गट क्रमांक 4 मध्ये ना. कोणत्या गांधी पोहतो?
दोन्ही गांधी.
दोन्ही गांधी.
दोन्ही गांधी.
बर बर. गाव कुठलं प्रॉपर?
कशाला कर्जत?
कर्जतवरून आला, लांबून आलाय आज. बरीचशी गँग आली आज, भरपूर गँग. ओमे पण आलाय. काय रे ओमे, काय शिक्षण झालं का कम्प्लीट का नाही अजून? कितवीत गेला आता?
आता 12वी.
12वीत गेला. यार, लय मोठं झालं सर. काय 12वीत राव अभ्यास करायला सोडून इकडे येतेस होय? हा हा, बर बर, अभ्यास चालू आहे ना?
आपल्याकडे उतरला बैल. आपल्याकडे उतरला.
12वीत पडले पाहिजेत बघ, डिस्टिंक्शन भेटलं पाहिजे बघ.
12वी अजून चालू.
चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो मारी पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये.